सांगली जिल्ह्यातील मुस्लिम समाजाच्या मस्जिद, दर्गा, ईदगाह, खानका, कब्रस्तान या मालमत्तांच्या नोंदणी शासनाच्या उमीद पोर्टलवर करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मदनी चॅरिटेबल ट्रस्ट, जिल्हा वक्फ बोर्ड यांच्या संयुक्त विद्यमाने याबाबत सांगलीत बैठक पार पडली. उमेद हे महाराष्ट्र सरकारचे ऑनलाईन पोर्टल असून या पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर शासकीय योजनांचा लाभ घेता येणार आहे. येत्या 20 नोव्हेंबर रोजी माळी गार्डन, सांगली येथे जिल्हा वक्फ बोर्डाच्या वतीने नोंदणी संबंधी माहिती देण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला आहे. मस्जिद, दर्गा, खानका, कब्रस्तान, ईदगाह, मदरसाच्या ट्रस्टींनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. उमेद पोर्टलवर नोंद करण्यासाठी मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जनजागृती मोहीम सुरू करण्यात येणार असल्याचे ट्रस्टचे अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद यांनी दिली. आतापर्यंत केवळ 29 मालमत्तांचीच नोंदणी झाली असून सांगली जिल्ह्यात किमान 200 ते 250 धार्मिक मालमत्ता आहेत. सदरची नोंदणी ही वक्फ कायदा 2025 मधील कलम 3B नुसार करणे आवश्यक आहे, अशी माहिती जिल्हा वक्फ अधिकारी अब्दुल रफिक आणि मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे महासचिव सुफियान पठाण यांनी दिली. उमेद पोर्टलवर नोंदणी करण्याची मुदत 5 डिसेंबर 2025 ही असून त्यानंतर नोंदणी करण्यासाठी ट्रिब्युनलकडे जावे लागणार आहे. नोंदणीसाठी जिल्हा वक्फ बोर्डाचे कार्यालय, चांदणी चौक, माळी चित्रमंदिर, सांगली आणि मदनी चॅरिटेबल ट्रस्ट, 100 फुटी रोड, पाकिस्तान मस्जिदसमोर, सांगली या ठिकाणी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. या बैठकीला मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण, मौलाना अझहर, मौलाना जुबेर, हाजी मुबारक सनदी, आसिफ मुजावर, रमजान मुल्ला, सिकंदर जमादार, मौलाना साहिल, मौलाना कादिर पटवेगार, मुफ्ती सद्दाम, इम्रान बेग, इब्राहिम मुल्ला, शमशुद्दीन खान, नोंदणी बोर्डाचे क्लार्क तौसिफ नायकोडी उपस्थित होते.
मैं जिला वक्फ अधिकारी सांगली, मैं ये आह्वान करना चाहता हूँ, ज़िला सांगली के जो भी ट्रस्टी है, जो भी ट्रस्ट पोर्टल पे जो <clears throat> upload नहीं हुआ है वो अपलोड कीजिए. उसका वक्फ अधिनियम 2025 सेक्शन 3B के तहत ये एक्ट लागू हुआ है और इसके इसीलिए सब सांगली के लोगों से मैं ये आह्वान करना चाहता हूँ कि ये कीजिए. और ये 6 जून 2025 से लागू हो चुका है, जो कि 5 दिसंबर 2025 तक इसकी टाइम ख़त्म होने वाला है. इसके लिए जल्द से जल्द पोर्टल पे अपलोड कीजिए. ये हमारी रिक्वेस्ट है सब लोगों से और ये होना चाहिए. और बहुत अभी तक सांगली ज़िले में 29 प्रॉपर्टी अभी तक लोड हुए हैं. उसके बाद कोई और टोटल 2000 वो वक्फ बोर्ड के हिसाब से 300, 250, 300 के करीब नोंद है, मगर अभी तक 29 हुए हैं. इसके लिए थोड़ा फिक्र कर कर उसकी नोंद ज़रूरी है, कीजिए. ठीक है, खुदा हाफिज़.
आज रोजी जिल्हा वक्फ अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा वक्फ ऑफिसमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत तालुका स्तरावरून प्रत्येक तालुक्यातून लोक आले होते. हा मीटिंग घेण्याचा उद्देश एवढाच होता की उम्मीद पोर्टल हा काय प्रकार आहे आणि मुस्लिम समाजातले जेवढे दर्गा, मस्जिद, कब्रस्तान, ईदगाह यांना पोर्टलवर अपलोड कसं करायचं, काय प्रोसिजर आहे, या संदर्भात ही मीटिंग घेण्यात आलेली होती. दुर्दैव असं आहे की पूर्ण सांगली जिल्ह्यात 250 ते 300 नोंदणी आहेत, पण आत्तापर्यंत पोर्टलवर फक्त 29 नोंदणी झालेली आहे. तरी आज वक्फ अधिकारी यांनी सर्वांना पूर्ण जिल्ह्याला आव्हान केलेलं आहे की लवकरात लवकर या पोर्टलवर सर्व आपले मस्जिद, जे दर्गा जे असतील ते नोंद करून घ्यायचे आहेत आणि याची अंतिम तारीख 5 डिसेंबर आहे. तरी सर्व माझ्या ट्रस्टींना, माझी जिल्ह्याच्या ट्रस्टींना आव्हान आहे की 5 तारखेच्या अगोदर आपण नोंदणी करून घ्यावं, कारण 5 तारखेनंतर आपल्याला परत ट्रिब्युनल कोर्टात जावं लागणार, कोर्टाच्या परमिशन नंतर ही नोंदणी होऊ शकते. तर एवढी मोठी प्रोसिजर आणि एवढं मोठं कष्ट न घेता लवकरात लवकर सुलभ पद्धतीने आज जिल्हा वक्फ अधिकारी कार्यालयाच्या आवारात ही नोंदणी आणि पोर्टलवर अपलोडिंग सुरू आहे. तर सर्वांनी इथं यावं आणि आपले कागदपत्र इथं घेऊन येऊन अपलोड करावेत. आणि नक्कीच येत्या 20 तारखेला एक सांगली जिल्हा लेवलवर एक कार्यक्रम आयोजित करत आहे वक्फ बोर्ड, तर या कार्यक्रमाला पण उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावं आणि या कार्यक्रमाला यशस्वी करावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.